एक झाड माझ्या पत्रकार बंधूसाठी. भुसावळ. भुसावळ शहरातील आवाज जनतेच्या न्यूज चॅनेलचे संपादकाच्या वाढदिवसाचे औचित्य साधत पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष, शैक्षिक आगाजचे राज्य समन्वयक, टीम हिरवांकूरचे जिल्हा अध्यक्ष, हरित भुसावळ स्वच्छ भुसावळ संकल्पना राबविणारे नाना पाटील सर यांनी भुसावळ शहरातील आवाज जनतेचा या चॅनेलचे संपादक कलीम पायलट यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार बंधूच्या हस्ते एक वृक्ष माझ्या पत्रकार बंधूसाठी ही संकल्पना मा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्याप्रमाणे एक पेड माँ के लिए याच संकल्पनेवर आधारित एक पेड पत्रकार बंधू के लिए ही संकल्पना सुरू करून विविध पत्रकार बंधू व नागरिकांच्या माध्यमातून 15 झाडे लावण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रेम परदेशी, लोकमतचे छायाचित्रकार श्याम गोविंदा, देशदूतचे मनोहर लोणे सर, संघर्ष माझा न्यूज चॅनेलचे संपादक सुनील आरात, दैनिक महाराष्ट्र सारथीचे नाना पाटील, भाग्यवेद अकॅडमीचे संचालक निळे सर, फालक स्पोर्टचे गामोर फालक, इझिक्विक सर्व्हिसचे संचालक श्री धंडे साहेब व नागरिकांच्या हस्ते ही वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी व सर्व पत्रकार बंधूंनी पत्रकार कलीम पायलट यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन पत्रकार बंधूसाठी एक झाड या उपक्रमाचेही उपस्थित पत्रकार बंधूंनी कौतुक केले.
सर, काय सांगाल आपण? आज कलीमभाईचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त वृक्षारोपण सुरू केले आपण, तर आपण काय सांगाल याबद्दल?
सर, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जर म्हटलं तर पत्रकार म्हटला जातो आणि पत्रकार हा समाजाला दिशा देण्याचं काम करत असतो. आणि भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीसुद्धा आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपल्या भुसावळकर पत्रकार संघातर्फे या ठिकाणी कलीमभाईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक पेड माँ के लिए जशा स्वरूपात आहे तसं एक पेड मेरे पत्रकार बंधू के लिए अशी संकल्पना घेऊन या ठिकाणी आज वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जे व्यक्ती उपलब्ध आहेत, जे जे पत्रकार या ठिकाणी आहेत, त्या प्रत्येकाने एक एक झाड या ठिकाणी लावलेलं आहे. का की माझ्या बांधवांसाठी एक झाड मी लावणार आणि हे दुसऱ्यांसाठी पण कृतिशील क्रिया आहे, ती समाजाने पण घ्यावी आणि समाजातल्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठल्याही कारणास्तव एक झाड लावावं आणि आपल्या भुसावळकरांना हिरवगार असं छाया, हरित भुसावळ कसं होईल याचा आपण विचार करावा. धन्यवाद.
मधील पत्रकार कलीमभाई पायलट, सर्वांचे लाडके, हसमुख, एक दिलदार व्यक्तिमत्व, आवाज जनते यूट्यूब चॅनलचे संपादक कलीम पायलट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व पत्रकारां बांधवांतर्फेही त्यांना शुभेच्छा. त्यांनी आज झाड लावलं, असंच झाड त्यांनी लावत जावं दरवर्षी आणि त्यांना वाढदिवस खूप खूप शुभेच्छा.